एका गावात एक फार मोठे सत्पुरुष आले होते. सर्वांनी त्यांचे दर्शन घेतले. एका चोरालाही वाटले की आपणही थोर सत्पुरुषाचे दर्शन घ्यावे, पण आपण पडलो एक चोर. त्यांच्यासमोर जायचे कसे? शेवटी मनाशी निश्चय करून तो साधू महाराजांकडे गेला आणि लोटांगण घालत म्हणाला, महाराज, माझ्यावर अनुग्रह करा, मला उपदेश द्या. महाराज म्हणाले, तू चोरी करणं सोडून दे. चोर म्हणाला, दुसरं काहीही सांगा, मी करायला तयार आहे. महाराज म्हणाले, ठीक आहे, तू चोरी कर, परंतु नेहमी खरं बोलत जा. चोर, आणि खरं बोलायचं हे कसं शक्य आहे? चोर म्हणाला, ठीक आहे, साधू महाराज सांगतायत म्हणजे ते नक्कीच आपल्या हिताचं असणार, असा विचार करून चोराने महाराजांचे म्हणणे आनंदाने मान्य केले. एकदा रात्रीची वेळ होती. चोर चोरी करण्यासाठी बाहेर पडला. त्या नगरीचा राजा वेश बदलून गस्त घालत असताना त्याची आणि चोराची गाठभेट झाली. राजा म्हणाला, कोण आहेस तू आणि एवढ्या रात्रीचा कुठे निघालास? चोर म्हणाला, मी चोर आहे, राजवाड्यात चोरी करायला चाललोय. राजाला कुतूहल वाटले. खरं बोलणारा चोर तो आयुष्यात पहिल्यांदा पाहत होता. राजा म्हणाला, हे बघ, मी सुद्धा एक चोर आहे. राजवाड्यातील खडानखडा माहिती मला आहे. आपण दोघे मिळून चोरी करूया. चोर या गोष्टीला तयार झाला. राजाने चोराला तिजोरीची माहिती देऊन ती कशी उघडायची हेही सांगितले. तिजोरीतले हिरे आपण निम्मे निम्मे वाटून घेऊ असेही ठरले. राजा म्हणाला, तू आत जा, मी बाहेर पहारा देत थांबतो. थोड्या वेळाने चोराने हिऱ्यांची थैली चोरून आणली. राजा म्हणाला, तू आता घरी जा. या थैलीतले निम्मे हिरे घेऊन उद्या संध्याकाळी या झाडाखाली ये. चोर घरी गेला. राजाने लपून छपून त्याचा पाठलाग करत त्याचे घर पाहून ठेवले. दुसऱ्या दिवशी राजवाड्यात चोरी झाल्याची घटना समजली. राजाने प्रधानजीला पाठवून कोणकोणत्या वस्तू चोरीस गेल्या त्याची यादी बनवायला सांगितली. प्रधानजीने तिजोरीत पाहिले तर सर्व दागिने मोहरा शाबूत होत्या, फक्त हिऱ्यांची थैली गायब होती. प्रधानाने विचार केला की चोरी तर झालेलीच आहे, चोराने हिऱ्यांसोबत दागिनेही लंपास केले असे सांगूया. प्रधानजीने दागिने गुपचूप लपवून ठेवले आणि यादीमध्ये हिऱ्यांसोबत दागिनेही चोरीला गेल्याचे सांगितले. राजाने विचार केला, चोर तर प्रामाणिक आहे. त्याने हिरे असलेली थैली दाखवली, मग दागिने का नाही दाखवले? ठीक आहे, काल रात्री सांगितल्याप्रमाणे जर चोर निम्मे हिरे घेऊन झाडाखाली आला तर तो प्रामाणिक असल्याचे सिद्ध होईल. ठरल्याप्रमाणे राजा वेश बदलून झाडाखाली उभा राहून चोराची वाट पाहू लागला. थैलीत 100 हिरे होते. चोर त्यातले 50 हिरे घेऊन आला. राजाने ते मोजून पाहिले. बरोबर 50 भरले. चोराच्या प्रामाणिकपणाविषयी राजाची खात्री पटली. राजाने चोराला राजवाड्यात बोलावून खरा प्रकार सांगितला. चोरासोबत प्रत्यक्ष राजाही होता हे समजल्यावर प्रधानजीला घाम सुटला. आपली चोरी पकडली जाणार हे त्याला कळून चुकले. राजाने प्रधानजीला दरडावून विचारले, दागिने कुठे आहेत? त्यावर प्रधानजी काय बोलणार? त्याने मुकाट्याने दागिने आणून दिले. राजाने चोराच्या प्रामाणिकपणावर खुश होऊन त्याला दरबारात ठेवून घेतले आणि प्रधानजीला लबाडी केल्याबद्दल हाकलून दिले.